शुभविवाह या मालिकेच्या एक जुलैच्या भागामध्ये मानसी भूमीला मंगळसूत्र दाखवते आणि बघ ना कसं आहे मंगळसूत्र. भूमी म्हणते खूप छान आहे. यावरती मानसी म्हणते हे मंगळसूत्र आकाश जिजूंनी बनवलेलं आहे वेदांगीसाठी. मग भूमी चिडते, मग मला कशाला दाखवतेस? यावरती मानसी म्हणते अगं म्हणजे अजूनही उशीर नाही झालेला आहे, तू एक काम करू शकतेस, तू अजूनही विचार करू शकतेस. यावरती इकडे आता भूमी म्हणते कसला विचार? मग मानसी म्हणते अगं म्हणजे भानुशालींना असं मंगळसूत्र बनवायला सांग ना तू. यावरती भूमी म्हणते काही गरज नाहीये, ऑलरेडी भानुशालींनी मंगळसूत्र बनवलेलं आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता मानसी म्हणते काय ग ताई, तू ह्या लग्नामध्ये खरंच खुश आहेस ना? नाही नाही म्हणजे मला असं वाटत नाही ना म्हणून मी विचारलं. यावरती भूमी म्हणते हो आणि मी हे लग्न करणारच आहे. असं म्हणत भूमी खूप अस्वस्थ दिसते, पण ती हे कबूल करायला बिलकुल तयार नसते. मानसीला ती तिकडून जायला सांगते. मानसी आता बाहेर येते, पण भूमीच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात आणि भूमीला आकाशचीच आठवण येत असते. मानसी ताबडतोब बाहेर येते. बाहेर आल्यावरती ती आता आकाशला कॉल करते. आकाशला कॉल केल्यावरती ती म्हणते मी आत्ताच ताईला भेटून आले. मी ताईला भेटून आले खरी, पण अजूनही ताई मला खूप अस्वस्थ वाटते आहे. आकाश म्हणतो ही अस्वस्थता तिला वाटलीच पाहिजे, त्याच वेळेला तिला माझ्यावरचं खरं प्रेम कळेल आणि तिला माझी खरं आठवण येईल आणि हे सगळं होईल ना तेव्हाच ती माझ्याकडे धावत येईल. असं म्हणत आकाश आता हे सगळं ऐकत असतो. तोपर्यंत इकडे आता रागिणी त्या जाधव इन्स्पेक्टरला भेटायला येते. जाधव इन्स्पेक्टरला म्हणजे तो हवालदारला भेटायला येते आणि म्हणते तुम्हीच ना, म्हणजेच तुम्ही त्या राणेंच्या अंडर काम करता ना? मला असं वाटतंय की राणे माझ्यासाठी काम करतात, मग तुम्ही सुद्धा माझ्यासाठीच काम करावं असं मला वाटतंय. पण या सगळ्यामध्ये तुम्ही राणेंची मदत न करता तुम्ही तर वेगळ्याच कोणाची तरी मदत करताय. म्हणजे राजारामना जे काही सांगायचं होतं ना ते भूमीपर्यंत नाही पोचवायचं, ते माझ्यापर्यंत पोचवायचं. असं केलं नाहीत ना तर मात्र तुम्ही सस्पेंड होऊ शकता. यावर जाधव म्हणतात नाही नाही, तुम्ही माझी कंप्लेंट वगैरे काही करू नका, मला सस्पेंड वगैरे काही व्हायचं नाहीये. यावरती रागिणी म्हणते हे बघा इतकंच नाही तर मी राणेंची कशी देखभाल करते तशी तुमची सुद्धा मी अचूक देखभाल करणार, तुम्हाला अचूक वेळेत पैसे पोचणार हे सध्या ठेवा. असं म्हणत आता पुढे जे काही असेल ते भूमीला नाही तर मला सांगायचं. असं म्हणत आता इकडे खूप मोठा डाव रचत आता रागिणी इकडे सगळं प्लॅनिंग करत असते. तोचपर्यंत भूमी आता तयार होत असते. तयार होत असली तरी तिच्या मनामधून या लग्नासाठी तयार होणं किंवा या लग्नासाठी पुढे जाणं हे अजिबात तिच्या मनात नसतं. मनाच्या विरुद्ध हे सगळं चालू असताना तिच्यासमोर आकाश येतो. आकाश समोर आल्यावरती मग मात्र तिची कळी खुलते. आकाश म्हणतो, भूमी अगं किती सुंदर दिसतेस, म्हणजे सुंदर या शब्दाला सुद्धा लाजवलं जाईल इतकी सुंदर तू दिसत आहेस, पण तू या लग्नापासून खुश आहेस ना? असं म्हटल्यावरती भूमी आता विचार करायला लागते आणि मागे वळून पाहते तर तिथे कुठेच आकाश नसतो. आकाश तिकडून गायब झालेला असतो. भूमी म्हणते, का बरं असा भास मला का व्हावा? असं म्हणत आता मात्र भूमी विचार करते. तोपर्यंत वेदांगी सुद्धा नटून थटून तयार होत असते, जसं की नाही सत्यामध्येच लग्न होणार असतं. आणि रागिणी येते आणि म्हणते, काय ग किती सुंदर दिसतेस. वेदांगी म्हणते, पण मावशी माझं लग्न खरंच होईल ना? यावरती रागिणी म्हणते, अगं आता राहिलंय तरी काय, हत्ती गेला आणि शेपूट राहिलाय, तुला माहिती आहे का? आता तर भूमी हे लग्न पाहायला नाहीये ना इकडे. यावरती वेदांगी म्हणते, अगं हो, पण या लोकांनी व्यवस्था केली ना तसं सगळं दिसण्याची. यावरती रागिणी म्हणते, तू काही काळजी करू नकोस, असं काही काही होणार नाहीये. या सगळ्यामध्ये कोणीही काहीही करू शकत नाही. तिकडे भानुशाली काही भूमीला सोडत नाही आणि इकडे तुझं लग्न होण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. असं म्हणत रागिणी आणि वेदांगी खूपच ओव्हर कॉन्फिडंट असतात की काहीही झालं तरी हे लग्न होणार. इकडे भूमी आता गौरीहार पुसत असते, त्यावेळेला पण तिला आकाशचा भास होतो आणि आकाश तिला म्हणत असतो, भूमी तू या लग्नापासून खुश आहेस ना? असं म्हणत आकाश भूमीला पुन्हा पुन्हा विचारत असतो, पण भूमीला काहीच आता उत्तर सापडत नसतं. इकडे तोपर्यंत निलांबरी येते आणि गुरुजी अहो अजून काही विधींचं सामान लागलं तर मलाच सांगा बरं का, या घरामध्ये माझ्याशिवाय दुसरं कोणी काहीही लक्ष देत नाहीये कशामध्ये, फक्त मला एकटीलाच कामं पडलेत. असं म्हणत ती आता माधवरावांना टोमणा मारते. तोपर्यंत इकडे आता आकाशच्या लग्नाचे विधी सुरू होत असतात. आजी म्हणते, आकाश खूपच राजबेंडा दिसतोयस बरं का तू. तोपर्यंत रागिणी म्हणते, काय वेदांगी तयार झाली की नाही? तोपर्यंत इकडे आता भानुशाली बाहेर येतात. भानुशाली बाहेर येऊन तिकडे अगदी रुबाबात उभे असतात आणि माधवरावांकडे पाहतात. काय माधवराव, तुमची औषध गोळ्या घेऊन झाली की नाही? माधवराव म्हणतात, हे बघा माझी काळजी करण्याची तुम्हाला बिलकुल गरज नाहीये, माझी काळजी घ्यायला मी समर्थ आहे. त्यावरती भानुशाली म्हणतात, असं काय म्हणताय? अहो तुम्ही माझे सासरे आहात ना, माझे सासरे होणारे आहात, तुमची काळजी घेणं आता माझं कर्तव्य नाही का? आणि तसंही आता तुमचा जावई आहे ना मी. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे निलांबरी म्हणते, जावई बापू अगदी छान दिसतंय बरं का, एकदम राजबिंडे. त्यावरती माधवराव म्हणतात, जर ना माझे हात दगडाखाली अडकले नसते ना, मला माझ्या भूमीच्या भूमीच्या तब्येतीची काळजी नसती ना, तर आत्ताच्या आत्ता मी तुमचं भांड सगळ्यांच्या समोर फोडलं असतं भानुशाली.
तुम्हाला काय वाटतं? अजूनही अजूनही तुमचं लग्न झालेलं नाहीये आणि माझा देवावरती पूर्णपणे विश्वास आहे असं म्हणत माधवराव आता काहीतरी दैवी चमत्कार घडणार या चमत्काराची वाट पाहत असतात आणि आता चमत्कार घडणार सुद्धा असतो. भूमी आता लग्न मंडपामध्ये येते, म्हणजे आता घरूनच लग्न होत असतं, त्यामुळे भूमी तयार होऊन हॉलमध्ये येते, पण तिच्या मनामधून आकाशचे विचार काही जाता जातच नसतात. आकाश तिला सारखं सारखं हेच विचारत असतो, भूमी तू या लग्नापासून खुश आहेस ना? भूमी तू या लग्नापासून खुश आहेस ना? आणि भूमीला आत्तापर्यंतच्या घडलेल्या सगळ्या सगळ्या घटना आठवत असतात. कशा पद्धतीने तिला हळद लागली, कशा पद्धतीने आकाशच्या नावाचा चुडा तिच्या हातामध्ये भरला गेला, एक ना शंभर सगळे सगळे विचार तिच्या मनात घोळत असतात. आणि सगळे विचार ज्या वेळेला मनात घोळत असतात त्यावेळेला भूमीला मात्र आपण जे करतोय ते योग्य की अयोग्य हे समजायला आता लागलेलं असतं. भानुशालींसोबत लग्न करून आयुष्यभराचा पश्चाताप होणार हे भूमीला या क्षणाला जाणवतं आणि तरीसुद्धा ती आता मंडपात येते. पण इथेच मोठा चमत्कार घडतो, ते म्हणजे आता सगळं सगळं ठरल्याप्रमाणे प्रशांतने तिकडे आता एक टी व्ही ठेवलेला असतो, म्हणजे एक कॅमेरा ठेवून तो आता म्हणतो, ताई हे ना आता आपण ना तसं त्यांचं लग्न अटेंड करू शकत नाही, पण खरं सांगायचं तर आकाशचं लग्न मला पण अटेंड करायचं आहे, म्हणून या लॅपटॉपवरती आता मात्र मी इथे तुला हे सगळं दाखवेन आणि आम्हाला सुद्धा ॲट अ टाइम दोघांचं लग्न अटेंड करता येईल. तिथे फिजिकली आम्ही जरी नसलो ना तरी व्हर्च्युअली आम्ही हे लग्न नक्कीच अटेंड करू शकतो असं म्हणत आता जे लग्नाचे विधी चाललेत ते सगळे आकाशच्या लग्नाचे विधी भूमीला दिसत असतात आणि भूमीची अस्वस्थता अधिकच वाढत असते, अधिकच वाढत असते आणि भूमी खूप अस्वस्थ होत असते. त्याच वेळेला इकडे गुरुजी म्हणतात, चला चला आता तुम्ही लग्नाचे विधी सुरू करा बरं असं म्हणत सगळेच जण आता आकाशच्या लग्नाचे विधी सुरू करतात. तोपर्यंत भूमी आता प्रशांतचा हात धरते. प्रशांतला कळतं की भूमीला खूप अस्वस्थ होत आहे आणि आता भूमी ते बघूच शकत नाही. तोपर्यंत इकडे आता गुरुजी म्हणतात, या चला तुमच्या लग्नाचे सुद्धा आता विधी सुरू करतोय. इकडे आता सगळं दिसत असतं, मोबाईल लावल्यामुळे आता सगळं भूमीला आणि भूमीमुळे आकाशला असं सगळं दिसत असतं. एका साईडला लॅपटॉप, तिकडे मोबाईल लावून, इकडे मोबाईल लावून तिकडे आकाशला सगळं दिसत असतं. भूमीचं लक्ष भानुशालींकडे न जाता सारखं सारखं आकाशकडे जात असतं आणि आकाशचं लक्ष सुद्धा वेदांगीकडे न जाता सारखं सारखं भूमीकडे जात असतं. सगळेजण आता लग्नाचे विधी एन्जॉय करत असतात, पण लग्नामध्ये लक्ष कुणाचंच नसतं. काय घडणार, लग्न होणार की नाही, कसं घडणार, या सगळ्यामध्ये सगळेजण विचार करत असताना भानुशाली मात्र जग जिंकल्याचा आविर्भाव आणत आता कसं घडलं आकाश, आता तू माझ्या तावडीतून बिलकुल सुटू शकत नाहीस, मीच चॅलेंज जिंकलेला आहे असा फुशारक्या मनातल्या मनात मारत असतात. भूमीच्या मनाची अस्वस्थता मात्र आता एकदम टोकाला असते. इकडे गुरुजी म्हणतात चला लग्नाचे विधी सुरू करा. लग्नाचे विधी सुरू होतात. आता एक एक करत गुरुजी लग्नाचे विधी करायला सुरुवात लागतात. भूमीचं लक्ष सारखं त्या लॅपटॉपकडे असतं ज्याच्यावरती तिला आकाश दिसत असतो. तिला आकाश दिसत असतो पण तिला आता इकडे भानुशालींच्या लग्नामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नसतो हे सुद्धा कळत असतं. पण इकडे भानुशाली मात्र आता लग्नासाठी खूपच उत्सुक झालेले असतात. लग्नासाठी उत्सुक झालेले भानुशाली लग्नाचे विधी मनापासून करत असतात. एक त्यांच्या मनामध्ये असूया असते, त्या असूयेला भूमीला खूप अस्वस्थ होत असतं आणि हे प्रशांतच्या लक्षात येतं. प्रशांत म्हणतो बाबा अहो बघा ना, भूमिताईला काहीतरी होतंय. यावरती माधवराव म्हणतात हे होणं अपेक्षितच आहे, हे व्हायलाच पाहिजे. हे जर झालं नाही ना तर आता ही शेवटची वेळ आहे. आई योगेश्वरी तूच काहीतरी चमत्कार कर. आत्ता माझ्या भूमीला जर का काही गोष्टी नाही समजल्या, अजूनही ती या लग्नाला तयार झाली तर अनर्थ घडेल. अचानक वेळेवरती हा अनर्थ तूच थांबव. आता काहीही कर पण तू भूमीला हे लग्न थांबवण्यापासून तूच आता मनवू शकतेस असं म्हणत आई योगेश्वरीची आता मात्र माधवराव मनापासून प्रार्थना करत असतात. इकडे जी माधवरावांची अवस्था त्यापेक्षा दुप्पट अस्वस्थ आकाश असतो. सारखं सारखं भूमीच्या चेहऱ्यावरती बदलणारे रंग आकाश लॅपटॉपमधून पाहत असतो. नक्की काय चाललंय, काय होतंय भूमीला, भूमी विचारेल का मला, थांबवेल का हे लग्न, असा विचार करत तो आता तिकडे पाहतो आणि परत तो सुद्धा आई योगेश्वरीकडे प्रार्थना करतो, आई योगेश्वरी लवकरात लवकर हे लग्न थांबलं पाहिजे, माझ्या भूमीला हे लग्न थांबवायची तू शक्ती दे असं म्हणत तो आता आई योगेश्वरीकडे एकच प्रार्थना करत असतो. इकडे आकाश, तिकडे माधवराव, सगळेजण प्रार्थना करत असतात आणि ही प्रार्थना अखेर फळाला येते. प्रार्थना फळाला येते आणि आता भूमीची अस्वस्थता वाढते. लग्न करता करता डोक्यामध्ये आकाशचे विचार, लग्न करता करता समोर भानुशाली उभे असले तरी तिला आकाशच दळी स्थळी काष्टी पाषाणी दिसत असतो आणि फायनली फायनली भूमीचा बांध फुटतो. भूमी जोरात ओरडते, आकाश आकाश असं म्हणत भूमी ओरडल्यावरती इकडे भानुशालींना जबरदस्त धक्का बसतो आणि ते आता अंतरपाट मागे करतात. अंतरपाट मागे करून ते आता म्हणतात काय चाललंय भूमी? यावरती भूमी आता भानुशालींकडे बघतच नाही. कोण भानुशाली, कुठला भानुशाली, भूमीला काही देणं घेणंच नसतं. भूमी धावत पळत येते ती मात्र आता त्या मोबाईल ठेवलेल्या तिकडे. भानुशाली म्हणतात काय चाललंय, आकाशचं नाव घेतेस, तुला लाज नाही वाटत असं म्हणत भानुशाली तिच्यावरती चिडतात. पण भानुशालींना भीक घालायला भूमीला वेळच नसतो.
सगळे सगळे बंद झुगारून कोण काय बोलतंय हे सगळं बाजूला सारत भूमी आता त्या मोबाईल जवळ जाते आणि जे अपेक्षित असतं तेच घडून आलेलं असतं. आता मात्र माधवराव पाहत असतात, आई योगेश्वरीची कृपा पाहत असतात. तोपर्यंत धावत पळत भूमी त्या मोबाईलकडे येते. याच मोबाईलमधून प्रक्षेपण चालून तिकडे आता लॅपटॉपवरती दिसत असतं. भूमी समोर येते, आकाश, आकाश तू ऐकतोयस ना? आकाश माझं म्हणणं ऐकतोयस ना? मी नाही या लग्नापासून खुश, मी या लग्नापासून बिलकुल खुश नाहीये, मला हे लग्न बिलकुल करायचं नाहीये. आकाश, आकाश तू ऐकतोयस ना? थांबव हे माझं लग्न. असं म्हणत भूमी आता हट्टाला पेटते, आकाशला आपलं लग्न थांबवण्याचं सांगत असते आणि भानुशाली हादरतात. भानुशाली भूमीला थांबवायला तिकडे येतात. भूमी सांगत असते, आकाश, आकाश माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे असं तिला बोलायचं असतं, पण हे तिच्या तोंडून फुटत नसतं. ते वाक्य ती आता तिकडे जाऊन बोलणार असते. फक्त तू हे लग्न करू नकोस, हे लग्न करू नकोस, मी ह्या लग्नापासून खुश नाहीये. इतकंच वाक्य बोलत आता पुढचा मागचा कोणताही विचार न करता भूमी तडक तिकडून धावत पळत निघते. आकाशला मात्र जग जिंकल्याचा आनंद होतो. आतापर्यंत ज्या गोष्टीची वाट पाहत असतो ती गोष्ट घडलेली असते आणि आता आकाश भूमीच्या येण्याची वाट पाहत असतो. इकडे भूमी धावत पळत निघते, निलांबरी थांबवायला निघते, माधवराव तिचा हात गच्च पकडून ठेवतात. पण भानुशाली भानुशाली वेड्यासारखे भूमी भूमी लग्न मंडपातून नवरी पळाले, नवरा तिच्या मागे पळालाय आणि इकडे भूमी आलेली असते महाजनांच्या घरामध्ये. आता आकाशच्या मनासारखं सगळं सगळं घडलेलं असतं आणि रागिणी मात्र आता धाबे दणाणल्यासारखी एकटक पाहत बसते, करायला काय गेलो, घडलं काय, काय चाललंय हे सगळं. रागिणीला काहीच कळायच्या आत आता भूमीने एंट्री केलेली असते महाजनांच्या घरामध्ये. त्यावेळेला इकडे आता मानसी म्हणत असते, जीजू म्हणजे तुमच्या मनासारखं झालं ना सगळं? आकाश म्हणतो अजून नाही. इकडे भूमीने येऊन हे जोपर्यंत लग्न थांबवत नाहीये, जोपर्यंत आपल्या प्रेमाची कबुली देत नाहीये तोपर्यंत पुढचे विधी काहीच होणार नाहीत असं म्हणत आकाश भूमीच्या येण्याची वाट पाहत असतो. फायनली आता मात्र भूमीची एंट्री होते. भूमी गेट मध्ये उघडून ती आता आतमध्ये येते. धावत पळत रस्त्यावरून भूमी इकडे येते आणि आकाश, आकाश थांबव हे लग्न, हे लग्न करू नकोस, माझं तुझ्यावरती प्रेम आहे आकाश, असं म्हणत भूमी आकाशला येऊन चक्क बिलगते. इकडे वेदांगीचा पुरा चेहरा पडलेला असतो. तिला तर मनामध्ये मांडेच असतात की आपलंच लग्न होणार, आपलंच लग्न होणार. तिचे सगळे मनाचे मांडे मनातच राहतात आणि आता आकाश भूमी एकत्र येतात. दोघं एकमेकांकडे एकटक पाहत बसतात. फायनली या दोघांचंच लग्न होणार आणि मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांना हवे तोच ट्विस्ट येणार आहे. त्यामुळे मालिका पाहायला फार रंजक होणार आहे.